सुमारे 30,000 पुस्तकं आमच्या ग्रंथालयात आहे. ग्रंथालय पण आमचं सुसज्ज असं आहे. या ठिकाणी अभ्यासक येतात. मंडळाचा एक त्रैमासिक 1932 सालापासून आम्ही प्रसिद्ध करतो. या मंडळाचे संस्थापक भास्कर वामन भट नावाचे एक वकील होते. भास्कर नावाचे भट वकील, त्यांना मिळाले शंकर श्रीकृष्णदेव आणि तिसरे गोविंदराव चांदोरकर. हे तिघं वकील होते. यांचा नेहमी अभ्यास व्हायचा की मराठ्यांवर आपण काहीतरी केलं पाहिजे. या तिघांनी एकत्र येऊन राजवाड्यांना धुळ्याला यायचा आग्रह केला आणि राजवाडे धुळ्याला यायला लागले. राजवाड्यांचं साहित्य हे हळूहळू प्रकाशित व्हायला लागलं आणि खूप काही इतिहासाची माहिती होऊ लागली. मी श्रीपाद माधव नांदेडकर, क्युरेटर म्हणून इतिहासाचार्य वि. का. राजवाडे या संशोधन मंडळात काम करत आहे. राजवाडे मंडळ हे धुळ्याचे एक वैभवशाली मंदिर आहे. राजवाडे मंडळासंदर्भात माहिती सांगताना खूप आनंद होतो. धुळे जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये ही संस्था साता समुद्रापलीकडे सुद्धा ही संस्था नामवंत अशा ठिकाणी गेलेली आहे. या ठिकाणी खूप काही आहे. राजवाडे कोण होते, काय होते, त्यांनी काय केलं, त्या संदर्भात थोडक्यात मी तुम्हाला माहिती करून देतो. राजवाड्यांचं पूर्ण नाव विश्वनाथ काशीनाथ राजवाडे. राजवाड्यांचा जन्म पुण्याला झाला. पुण्याहून त्यांचं शिक्षण झाल्यावर त्यांनी BA केलं, नोकरी केली आणि ते इतिहासाच्या मागे लागले. इतिहासाच्या मागे का लागले तर त्यांनी अनेक काही गोष्टी अभ्यासल्या आणि ते खूप अभ्यास करून त्यांनी मराठ्यांच्या इतिहासासाठी हात घातला. मराठ्यांच्या इतिहासाचे त्यांनी 22 खंड स्वतःच प्रसिद्ध करून ठेवले होते. नंतर त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात लेखमाला पण लिहिले. भाषांतर नावाचे एक मासिक त्यांनी काढले होते. इंग्रजीवर त्यांची खूप कमांड होती आधी, पण विष्णुशास्त्री चिपळूणकरांचे लेखमाला वाचल्यानंतर त्यांना असं वाटलं की मी इंग्रजीमध्ये आता लिहिणार नाही, मी मराठीतच लिहीन. ज्याला माझं वाङ्मय वाचायचं असेल त्यांनी मराठीत वाचलं पाहिजे. विष्णुशास्त्री चिपळूणकरांच्या निबंधमालेने त्यांच्या मनावर खूप परिणाम झाला. त्यांनी संपूर्ण केलेलं इंग्रजी भाषांतराच्यात कोपर्निकस, त्याच्यावर शेक्सपियर आणि इतर काही मान्यवर जे इंग्रजी होते त्यांचं भाषांतर करून मराठीत ते भाषांतर नावाच्या मासिकातून छापत होते. कालांतराने हे मासिक बंद झालं. त्याच्यानंतर मग 22 खंड त्यांनी प्रसिद्ध केले. हे खंड प्रसिद्ध करताना त्यांना खूप त्रास झाला. एक 1862चा जन्म 12 जुलैचा पुण्याला आणि 1926 31 डिसेंबर हा त्यांचा मृत्यू. केवळ 62 वर्षाचं आयुष्य मिळालेल्या या माणसाने इतिहासाची खूप पाळेमुळे खोल जाऊन करली. चक्रधर स्वामींचा इतिहास पाहिला तर महानुभाव पंथांच्या लिपी कोणालाच माहीत नव्हत्या. त्यांनी काबूल कंधारापर्यंत जाऊन त्याचा शोध लावला. त्या लिपीचा उलगडा झाला. चक्रधर स्वामी ते ज्ञानेश्वर महाराजांच्या 50 वर्ष अगोदर होते. ज्ञानेश्वरांचे ज्ञानेश्वरी त्यानंतर होते. ते तंजावरपर्यंत गेले. तंजावरला गेल्यावर त्यांना Chhatrapati Shivaji महाराजांच्या आठी राण्याचा ओरिजिनल कागद, ज्याला मूळ कागद पाहिजे, त्यांची घराणी, त्यांची नावं ती सापडली. त्यांनी ते पण त्या ठिकाणी जपून ठेवलं. आणि हे सगळं साहित्य काय करायचं, जवळ ठेवायचं ते.
1904मध्ये ते धुळ्याला यायला लागले. 1910ला त्यांनी पुण्याला भारतीय इतिहास संशोधन मंडळ स्थापन केलं आणि भारतीय इतिहास संशोधन मंडळामधून सरदार मेंदळे यांच्यासमवेत ते काम करत होते. पण काही कामानिमित्त काही मनाचे त्यांचे एकमेकांचे विचार न पटल्याने ते 1910 नंतर सारखे धुळ्याला यायला लागले. धुळ्याला त्यावेळेस प्लेगची साथ आली होती. त्यांनी गावाच्या बाहेर राहून धातू व्युत्पत्ती कोश, महिकावतीची बखर, राधा माधव विलास अशा अनेक ग्रंथांचे त्यांनी हे केले, प्रयत्न लिहिले आणि ते ग्रंथ आजही आमच्या राजवाडे मंडळात आहे. राजवाडे मंडळामध्ये त्यांचे दुर्मिळ कागद त्यांनी जमा केलेले सुमारे 3 लाख आहेत. शिवकालीन आणि पेशवेकालीन असे खंड त्यांनी 22 खंडामध्ये प्रसिद्ध केल्यावर शिवकालीन मोडीचा अभ्यास करताना ही फार कठीण लिपी म्हणून त्यांनी त्याचा उल्लेख केला. मराठीमध्ये शिवकालीन नंतर पेशवेकालीन कागदपत्रांचं काही प्रमाणावर भाषांतर करण्यात आलं. धुळ्याच्या त्यांच्या कागदपत्रामध्ये 109 कलमी बखर 1980मध्ये डॉक्टर प्रणव देशपांडे यांना सापडली. त्याचं मराठी करून ती प्रसिद्ध पण करण्यात आली. मला सांगायला आनंद वाटतो की या ठिकाणी खूप मोठे मोठे अभ्यासक येतात, महाराष्ट्रातून येतात, भारतातून येतात, परदेशातून पण येतात. ही संस्था नावारूपाला खूप आलेली आहे. या संस्थेचे एक वैशिष्ट्य म्हणजे इथे सगळ्यांना सहकार्य आम्ही करतो. सुमारे 30,000 पुस्तकं आमच्या ग्रंथालयात आहे. ग्रंथालय पण आमचं सुसज्ज असं आहे. या ठिकाणी अभ्यासक येतात. मंडळाचा एक त्रैमासिक 1932 सालापासून आम्ही प्रसिद्ध करतो. या मंडळाचे संस्थापक भास्कर वामन भट नावाचे एक वकील होते. भास्कर नावाचे भट वकील, त्यांना मिळाले शंकर श्रीकृष्णदेव आणि तिसरे गोविंदराव चांदोरकर. हे तिघं वकील होते. यांचा नेहमी अभ्यास व्हायचा की मराठ्यांवर आपण काहीतरी केलं पाहिजे. या तिघांनी एकत्र येऊन राजवाड्यांना धुळ्याला यायचा आग्रह केला आणि राजवाडे धुळ्याला यायला लागले. राजवाड्यांचं साहित्य हे हळूहळू प्रकाशित व्हायला लागलं आणि खूप काही इतिहासाची माहिती होऊ लागली. आपण पाहतो इसवी सन 1818मध्ये मराठी राज्य गेलं आणि इंग्रज आपल्याकडे आले. इंग्रज तर तसे 1600पासूनच भारतात आले होते. ईस्ट इंडिया कंपनीची त्यांनी स्थापना केली होती. त्यांनी मद्रास, बंगाल आणि कलकत्ता, मुंबई या ठिकाणी आपले पाळेमुळे भक्कम रोवले होते. शिवाजी महाराजांच्या अगोदरच इंग्रजांनी आपल्या इथे स्थान काबीज केलं होतं. इंग्रजांनी 1818मध्ये मराठी राज्य घेतल्यावर खरा इतिहास बाहेर येण्यासाठी राजवाड्यांचा खूप प्रयत्न आपल्याला समजण्यासारखा आहे. राजवाडे एकटे नव्हते. राजवाड्यांच्या बरोबर काशीनाथ साने होते, पारसनीस होते, पण राजवाड्यांचा एक वेगळं लूक आपल्याला पाहायला मिळतो. राजवाडे स्वभावाने खूप कडक होते, ते हट्टी पण होते, पण असा माणूस हुशार होता की मोठे मोठे त्या ठिकाणी म्हणायचे की राजवाड्यांसारखा कोणीही या ठिकाणी झाला नाही. पाणिनीचं व्याकरणशास्त्र त्यांनी त्याच्या चुका दाखवून दिल्या. त्यांना ज्ञानेश्वरी मूळ मिळवायची खूप इच्छा होती, पण त्यांना ते मिळाली नाही. त्यांनी खूप खटाटोप केला. समकालीन त्यांना ज्ञानेश्वरीची प्रत एकनाथ महाराजांच्या पूर्वकालीन मिळाली. त्याचं एक पान आमच्या राजवाडे मंडळात आहे, आम्हाला खूप अभिमान आहे.
राजवाडे मंडळात अष्टप्रधान मंडळाचा एक नकाशा आहे, तो मोडीमध्ये आहे. तो रायगडावर मिळाल्याचं सांगितलं जातो. राजवाड्यांचा नकाशा अधिकृत असून आठी अष्टप्रधानांचं कार्य इथे मराठीत केलेलं आम्ही त्या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो. अनेक असे कागदपत्र या ठिकाणी मोडीमध्ये आहे. ते मोडी आणखीन काही प्रसिद्ध झाले तर इतिहास आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात समजायला लागेल. मला सांगायला आनंद वाटतो की राजवाडे मंडळ खूप चांगल्या प्रकारे काम करते. शासनाचे या ठिकाणी अनुदान नाही, हे एक ट्रस्ट आहे. या मंडळाचे अध्यक्ष मदनलाल मिश्रा हे स्वतः काम बघतात, परंतु कार्याध्यक्ष संजय मुंदडा एक ॲक्टिव्ह म्हणून खूप मोठ्या प्रमाणावर काम करतात. मला सांगायला आनंद आणखीन होतो की हे संजय मुंदडांचे वडील बाळासाहेब मुंदडा यांनी हे मंडळ जर सांभाळलं नसतं तर आज याची ऊर्जितावस्था झाली असती. बाळासाहेब मुंदडांचं कार्य खूप महान आहे की त्यांनी पहिल्यापासून या मंडळाकडे लक्ष दिलं. त्यांनी गावाहून परगावाहून 100 मूर्त्या आणल्या की ज्या मंडळात एक वैभव निर्माण झालेले आहे. मंडळात काही स्वरूपात पेंटिंग्ज पण आहे. ते पेंटिंग पेशवेकालीन आहे, कारण भास्कर वामन भट हे संस्थापक यांचे पूर्वज पेशव्यांच्या दरबारी होते. बहुतेक ते सगळे पेंटिंग पेशवे काळातले आहे. असा हा राजवाडे मंडळाचा ठेवा या ठिकाणी शासनाने मदत करावी, देणगीदारांनी देणग्या द्याव्या, याला ऊर्जितावस्थेत आणावं. आमचं ग्रंथालय पण सुसज्ज आहे, अनेक अभ्यासक येतात. आमचं एक विनामूल्य वाचनालय पण आहे. शेजारच्या जुन्या बिल्डिंगमध्ये उद्घाटन हे आमच्या राजवाडे मंडळामध्ये 1932 साली अहिल्याबाई होळकरांच्या घराण्यातल्या इंदिराबाई होळकर यांच्या हस्ते झाले. त्यावेळी चांदीच्या कुलपाने दरवाजा उघडून खूप मोठ्या प्रमाणात समारंभ झाला. या ठिकाणी आणखीन सांगायला आनंद वाटतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी येऊन गेले. त्यांनी या ठिकाणी 1 तास भेट दिली आणि त्यांनी असे सांगितले की संस्था परदेशातप्रमाणे खूप मोठी संस्था आहे. आता ती जरी लहान असली तरी जनतेने आणि शासनाने याकडे लक्ष दिलं की संस्था खूप मोठी होईल आणि धुळ्याचं नाव लौकिक करेल, असं त्यावेळेस 1938मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अभिप्रायात लिहिलं आहे. अशी मोठी मोठी अनेक व्यक्ती या ठिकाणी येऊन गेली. इथे पंतप्रतिनिधी येऊन गेले, या ठिकाणी गोविंदराव सरदेसाई येऊन गेले, प्रताप शेठ येऊन गेले. खूप मोठ्या मोठ्या मान्यवरांनी भेटी दिल्या या ठिकाणी. आणि पुन्हा सांगायला आनंद वाटतो की असं मंडळ या ऊर्जितावस्थेत आणण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजे. या थोड्याशा माहितीमध्ये असंच सांगेल की याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि इथल्या कागदपत्रांचं संशोधन, इथल्या आणखीन काही अडीअडचणी आहेत त्या सोडवल्या पाहिजे की जेणेकरून मंडळ आज साता समुद्राकडे आहे, आणखीन प्रगतिशीलकडे वाटचाल करू शकेल असं मला वाटतं.